नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आज आहे रविवार आणि मग मी सकाळीच पूजाचा व्हिडिओ जो आहे तो अपलोड केला, म्हणजे पूजाचा व्हिडिओ शूट केला होता आणि मग त्यानंतर मग मी गेले होते बाहेर गावी. माझ्या आत्याच्या मुलाचं लग्न आहे आणि मग त्याचे ते कपडे वगैरे घ्यायचे होते, बस्ता भाडा बस्ता घ्या बांधायचा होता, नवरी नवरदेवाचे कपडे घ्यायचे होते. आणि आज माझा उपवास आहे, संध्याकाळचे सहा वाजत आलेले, आत्ताच मी अर्धा तास झाला आले आणि एवढं थकले मी, एवढं थकले, माझा चेहरा तुम्ही बघू शकता. आणि मी फक्त चार पाच तासासाठी गेले होते घरातनं. सकाळी मी अकराला गेले आणि साडेचार पाचला आले मी. घराची हालत एवढी भयंकर केली ह्याने, हे बघून माझं डोकं एवढं दुखतंय ना. सगळीकडे पसारा आहे, तेवढं ब्लँकेट वगैरे घेऊन खेळणं, मुलं. आणि मला वाटलं नव्हतं की मी फक्त पाच सहा तासासाठी जर बाहेर गेले तर घराची हालत अशी पण होऊ शकते. थोडंफार तर मी बेडरूमचं आवरलेलं आहे, आता मला किचन आवरायचं आहे. किचनमध्ये पाणी सगळं सांडलेलं आहे पिताना, एवढी बेकार हाल केलेली आहे. माझा उपवास आहे, मला स्वयंपाक करायचा आहे, जेवायचं आहे. काय सांगू तुम्हाला घराची हालत. तर इथे बघा, तर सगळ्यात आधी मी बेडरूम आवरून घेतलेली आहे, फक्त झाडू मारायचं आहे. आणि त्यानंतर किचनमध्ये इथं भरपूर सारं पाणी सांडलं होतं, तर इथे मी कपड्याने पुसून घेतलं. आणि तुम्ही किचनचा जो कट्टा आहे तो बघू शकता, किती सारा पसारा काढून ठेवलेला आहे. त्यानंतर हॉलची तर हाल बेकार करून ठेवलेली आहे. तर इथे सगळा पसारा जो आहे काढून ठेवलेला आहे. त्यांची जी खेळणी होती ती मी एका पिशवीत बांधून सज्जावरती टाकून दिली होती, कारण की मला माहिती होतं की हे खेळत नाहीत, फक्त पसारा काढून ठेवतात आणि मग टी व्ही बघत बसतात. त्यामुळे मी यांना हे खेळायला द्यायचं बंद केलं होतं. एका पिशवीमध्ये भरून मी सज्जावर टाकलं होतं. त्यानंतर ह्यांनी इथे जेवढ्या घरामध्ये पाच ब्लँकेट होते ते पाचही काढून ठेवले होते. मी तीन ब्लँकेट घडी करून ठेवलेलं आहे आणि हे बाकीचे दोन मोठे, तर हे मी आता घडी करून ठेवते. आणि मला नाही कळत की यांनी ब्लँकेटसोबत का कोणता खेळ खेळला आहे. आणि त्यानंतर इथे जे काही ब्लॉक्स वगैरे होते खेळायचं त्यांचं, तर ते मी सगळं आवरून घेते. आणि हे सगळं जे आहे पसारा, हे सर्व त्यांच्या पा पप्पांनी ना त्यांना परमिशन दिली होती काढायची. आणि जिथे जिथे यांचा हात जात नव्हता सामान काढण्यासाठी तिथे तिथे त्यांच्या पप्पांनी त्यांना मदत केलेली आहे. आणि मी त्यांना विचारलं की तुम्ही एवढा पसारा कसा काढू दिलात मुलांना, तर मला त्यांनी सरळ आणि सिंपल उत्तर दिलं की आज सुट्टी आहे आणि मी त्यांना फुल एन्जॉय करू दिलं, त्यांना जे हवं ते मी काढून दिलं, त्यांना मस्त असं खेळायला दिलं, आज त्यांनी एकदम फुल एन्जॉय केलेला आहे असं मला ते सांगत होते. तर आता त्यांनी तर त्यांना फुल एन्जॉय करू दिलं, पण ह्या सगळ्याचं जे पनिशमेंट आहे, सजा जी आहे ती मला भेटली ना का. तर मी आज बाहेर गेले होते चार पाच तासासाठी, तर घराची अशी हालत करून ठेवलेली आहे. तर समजा मी चार पाच दिवसासाठी जर बाहेर गेले तर घराची काय हालत करतील, आता तुम्ही स्वतः विचार करा. आणि असं असतं की माझ्या मुलांना माझ्यापेक्षा जास्त म्हणजे मम्मीपेक्षा जास्त पप्पा आवडतात. का आवडतात? की पप्पा कधीच कोणत्या गोष्टीसाठी नको म्हणत नाहीत पसारा काढण्यासाठी. आणि मी त्यांना प्रत्येक गोष्टी टोकत असते की हे नका काढू, ते नका काढू. त्यामुळे माझ्या मुलांना माझ्यापेक्षा जास्त पप्पा आवडतात. तरी ते बघा आज ते एकदम खुश होते की काही म्हणजे किती पसारा केला तरी आपल्याला कोणी रोकटोक करणारं नव्हतं. पण आल्याच्या नंतर मला खूप त्रास झाला, कारण की एक तर माझा उपवास होता, मी सकाळी फक्त एक कप चहावर गेले होते. आणि मग मी घरी आल्याच्यानंतर हे सगळं पसारा जेव्हा मी पाहिलं तेव्हा माझं डोकं खूप दुखायला लागलं. खूप असं मला ना एकदम असं विकनेस तर आलाच होता. का तर विचार करा, जर तुम्ही सकाळपासून काहीच खाल्ला नाही, तुम्ही वरून प्रवास केलेला आहे, एक एक म्हणजे जास्त तर नाही केला पण जायला एक तास लागला बसने, यायला एक तास लागला. आणि बसने गेल्यावर माझं डोकं दुखायला लागतं आणि त्यावरून पोटात काही नव्हतं, मला म्हणजे मळमळ होत होतं, डोकं दुखत होतं. तरी ते जे टेबलवरती जे बुक्स आहेत ना ते मला विकायचे आहेत, पण मला वेळच भेटत नाही. भंगारवाला जेव्हा येतो तेव्हा मी कामात असते, मग काम सोडून मग मी ते पुस्तकं जे आहे ते विकायला जात नाही. तर इथे बघा मी जे हॉल आहे ते व्यवस्थित सगळं आवरून आले होते. मग त्यानंतर किचन आवरून घेते आणि मग नंतर झाडू मारून घेते. आणि मी ह्यांना बाजारला पाठवलं होतं काहीतरी भाज्या वगैरे घेऊन या म्हणून. तर तुम्ही बघू शकता एवढ्या म्हणजे जाड जाड शेवग्याच्या शेंगा घेऊन आले होते. मला एक कळत नाही, ह्यांना मी कधी पण बाजाराला जर पाठवलं तर हे प्रत्येक वेळेस क भाज्या ज्या असतात ना एकदम खराब आणत असतात. आणि मी जर त्यांना काही म्हणलं तर मला म्हणतात दहा रुपयाची तर आहे, वीस रुपयाची तर आहे, तुला नाही आवडत असेल, तुला नाही बनवायची असेल तर फेकून दे. एकदम इझिली सांगून टाकतात. आमच्या घरामध्ये जर कोणी कमवणारे असेल तर हेच आहेत. मग हे जर कमवतात आणि हे जर पैशाच्या बाबतीत असा विचार करतात, मला जर असं नवलच वाटतं. एकतर बाजार त्यांनी म्हणजे भाज्या वगैरे काही सांगितलं तर एकदम खराब आणतात, म्हणजे ते समोरचा व्यक्ती जसा देतो तसा हे घेऊन येतात, बघत नाही चांगलं दिलं आहे खराब दिलं आहे. आणि मी जर काय म्हणलं तर राहू दे, तुला नाही आवडत असेल तर दहाचा आहे वीसचा आहे फेकून दे म्हणतात. मी एक एक रुपया बघत असते.
तर ते असू द्या विषय. तरी ते मी आहे ना किचन पण आवरून घेतलेलं आहे. भांडी जी आहेत ती मी एकदाच घासून घेईल सगळी आणि सगळं मी आवरून घेतलेलं आहे, झाडू मारून घेतले आहे. घरामध्ये एवढं सारा पसारा करायला लावलात म करायला लावले होते ह्यांनी मुलांना. आणि मला आता काय म्हणतात की हा आता जरा बरं वाटते, घर घरासारखं वाटतंय. म्हणजे पसारा ह्यांनीच काढायला लावला सगळा आणि ह्यांनी सगळं केलं. आणि बेडशीटवर पण ना कलर वगैरे सगळं मुलांनीच घाण केलं होतं, कलर वगैरे टाकलं होता. तर इथे मी फायनली सगळं व्यवस्थित केलं आणि मला खूप त्रास झाला या सगळ्या गोष्टीचा आज. मला असं वाटायला लागलं की मी उगाच गेले होते बाहेर, जर गेले नसते तेवढा पसारा पडला नसता. मग त्यानंतर मला इथे ना स्वयंपाक करायचा होता. तर इथे मी देवासाठी आधी नैवेद्यासाठी ना शेवयाची खीर करते आणि ही खीर शिवमला पण म्हणजे रुद्राला पण खूप आवडते. तर इथे मी खीर बनवलेली आहे. इकडे खीर शिजेपर्यंत ना म्हणजे सकाळी सकाळी ना मी स्वयंपाक करून गेले होते, मग मुलं वगैरे काही जेवली नाही, हिंदीच फक्त जेवले होते. त्यामुळे मला चपात्या करायच्या नव्हत्या. चपात्या होत्या, पाच चपात्या तशाच होत्या. तर खीर एकीकडे शिजते, मी इकडे दिवाबत्ती करून घेतली, आरती करून घेते आणि त्यानंतर मग इथे मी आलूची भाजी बनवते. का तर माझ्या मुलांना फक्त आलूची भाजी आवडते आणि दुसरी भाजी केली असती तर मग ते जेवले नसते, परत ते नाटकं केले असते. त्यामुळे म्हणलं चला लवकर पण होते आणि आलूचीच भाजी करते. मग इकडे आलूची भाजी शिजते, इकडे खीर शिजते. त्यानंतर मला फक्त आता भात बनवायचं होतं, सकाळचं वरण होतं, चपात्या होत्या, त्यामुळे स्वयंपाकाचं तर टेन्शन जास्त नव्हतं मला. तर इथे बघा मस्त असं माझं जेवण तयार झालेलं आहे. गरमागरम आलूची भाजी, वरण सकाळचं आहे, खीर आहे आणि चपाती. भात ताटामध्ये जागा नव्हती त्यामुळे मी भात घेतले नाही. पाण्यामध्ये कोथिंबीर पडलेली आहे. तर मला तर खूप भूक लागलेली आहे, तुम्ही पण या जेवायला. आजचा मेनू कसा वाटला, त्याचबरोबर व्लॉग कसा वाटला मला सांगायला विसरू नका. प्लीज चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.